नमस्कार, आज आपण बघूया गव्हाच्या पिठाची खमंग खुसखुशीत महिनाभर टिकणारी बिस्किटं. ही बिस्किटं ओव्हनचा वापर न करता किंवा बेकिंग पावडर बेकिंग सोडा न वापरता बनवलेली आहेत. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी चांगला पर्याय आहे किंवा मग छोट्या ब्रेकसाठी डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. हे बिस्किट तोडून पाहिलं तर आतमधलं टेक्स्चर बघू शकता. अगदी दुकानातलं जसं बिस्किट असतं त्याप्रमाणे टेक्स्चर आलेलं आहे आतल्या साईडने आणि खूप खुसखुशीत होतात. चला तर मग बघूया अतिशय सोप्या पद्धतीने गव्हाच्या पिठाची खमंग खुसखुशीत आणि महिनाभर टिकणारी बिस्किटे कशी बनवायची. अगदी मोजकं साहित्य वापरलेलं आहे. तर इथे एक मोठी परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. कोणत्याही एकाच वाटीने प्रमाण मोजून घ्यायचं आहे. एक वाटी पिठी साखरसाठी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये अर्धी वाटी रवा घालायचा आहे. त्याच्यानंतर थोडीशी वेलची पावडर, दोन चिमूट मीठ घालायचं आहे आणि पांढरे तीळ घालायचे आहेत दोन चमचे आणि चार ते पाच चमचे तूप घालायचे. तूप थोडंसं कोमट करून घेतलंय. आता हे तूप या गव्हाच्या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचंय. तूप खूप जास्त गरम करायचं नाही, कोमटच घ्यायचं आणि व्यवस्थित या गव्हाच्या पिठाला लावून घ्यायचं. याच्यामुळे बिस्किटे अगदी खुसखुशीत होतात. तर बघा, अशा प्रकारे मुठीमध्ये जर दाबून पीठ भरलं तर त्याची मूठ बनत आहे, म्हणजे गव्हाच्या पिठाला व्यवस्थित तूप लावून झाले. आता इथे त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी दूध घेतलंय आणि दूध घालून हे पीठ भिजवून घ्यायचंय. दुधाऐवजी तुम्ही पाणी वापरू शकता किंवा मग अर्ध दूध अर्ध पाणी असं मिक्ससुद्धा वापरू शकता. तर आता थोडं थोडंसं दूध घालून हे पीठ भिजवून घ्यायचंय. शंकरपाळी बनवण्यासाठी ज्याप्रमाणे पीठ भिजवतो त्याचप्रमाणे हे पीठ भिजवून घ्यायचंय. तर आता थोडं थोडंसं दूध घालून हे पीठ भिजवून घेणार आहे. थोडंसं खूप घट्ट वाटत असेल मिश्रण तर याच्यामध्ये अजून एक दोन चमचे दूध ॲड करू शकता, कारण याच्यात रवा घातलाय, रवा भिजल्यानंतर फुलून येतो, त्याच्यामुळे लागलं तर एक दोन चमचे दूध एक्स्ट्राचं घालू शकता. आता इथे पीठ छान भिजवून झाले, याच्यात रवा घातलाय, त्याच्यामुळं रवा भिजल्यानंतर फुलून येतो चांगला, म्हणून दहा ते पंधरा मिनिटासाठी हे पीठ झाकून ठेवायचं आहे. आता दहा ते पंधरा मिनिट झालेली आहेत आणि रवा छान फुलून आलेला आहे. पुन्हा एकदा मळून हे पीठ एकजीव करून घेऊ आणि आता याचा गोळा बनवून झालेला आहे. तर आता हे लाटून घेणार आहे. पोळीपाटाला थोडंसं तूप लावून घेतलंय आणि लाटण्याला सुद्धा लावलेला आहे. आता पिठाचा गोळा घेऊन लाटून घ्यायचा आहे. तिळाऐवजी तुम्ही खसखस घालू शकता किंवा मग थोडंसं खोबरं खिसून खोबऱ्याचा खीससुद्धा घालू शकता. तर आता हे लाटतेवेळी शंकरपाळ्याला ज्याप्रमाणे आपण लाटतो त्याप्रमाणे हे जाडसर लाटायचं आहे. तर आता हे लाटून झालेलं आहे आणि बघा अशा प्रकारे जाडसर लाटायचं आहे. जर पातळ लाटलं तर बिस्किटे कडक होतात, त्याच्यामुळं खुसखुशीत बिस्किटं होण्यासाठी म्हणून जाडसर लाटायचं. आता एका वाटीने किंवा एखाद्या बरणीच्या झाकणाने अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे गोलाकारात. कुकीज कटर असेल तर त्याने सुद्धा कट करू शकता. आणि बघा अशा प्रकारे हे बिस्किटं कट करून झालेली आहेत. आता जे साईडला एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घेणार आहे. तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलंय आणि हे बिस्किट आता कट करून झालेली आहेत. बघू शकता किती छान हे बिस्किट झालेलं आहे. तीळ टाकल्यामुळं मस्त दिसतंय. आणि बघा अशा प्रकारे हे जाडसर ठेवायचं आहे. तर आता तेल गरम झालेलं आहे. कडकडीत तेल गरम करायचं आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि हे बिस्किटं तळायचे आहेत. शंकरपाळी ज्याप्रमाणे तळतो त्याचप्रमाणे लो टू मीडियम गॅसच्या फ्लेमवरती हे बिस्किटं तळायचे आहेत. खूप फास्ट गॅसच्या फ्लेमवरती तळायची नाही, नाहीतर मऊ पडतात तळल्यानंतर किंवा आतल्या साईडने कच्ची राहतात. म्हणून लो टू मीडियम गॅसवरती छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर आता बघू शकता दोन तीन मिनिटांनी हे थोडासा लालसर रंग यायला सुरुवात झालेली आहे. तर अजून थोडासा लालसर रंग काढणार आहे. थोडासा लालसर रंग काढला की खायला खमंग लागतात. तर आता छान रंग आलेला आहे आणि तेलावर जे बुडबुडे येत होते ते सुद्धा कमी झालेले आहेत, म्हणजेच हे बिस्किट तळलेले आहेत पूर्णपणे. बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे बिस्किटाला.
आणि खूप मस्त तळलं गेलंय. तर आता हे काढून घेणार आहे आणि बाकीची बिस्किटंसुद्धा अशाच प्रकारे छान लालसर रंगावरती काढून घेणार आहे. याच्यापेक्षा थोडासा कमी रंग तुम्ही काढू शकता, म्हणजे थोडीशी पांढरट रंगावरती सुद्धा काढू शकता, पण लालसर तळलं छान की खमंग लागतात. तर आता सगळी बिस्किटे इथे तळून झालेली आहेत आणि इथे आपली गव्हाच्या पिठाची खमंग खुसखुशीत आणि महिनाभर टिकणारी ही बिस्किटं तयार झालेली आहेत आणि खूप सुंदर रंग आलेला आहे बिस्किटांना. बघू शकता जे तीळ टाकले होते त्याच्यामुळं खूपच सुंदर दिसत आहे हे बिस्किट. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमुळं मुलं घरीच आहेत आणि मुलांना सारखं काही ना काहीतरी खायला पाहिजे असतं. तर तुम्ही अशा प्रकारे ही बिस्किटं बनवून ठेवू शकता. अगदी महिनाभर या बिस्किटांना काहीही होत नाही, जशास तशी राहतात खमंग खुसखुशीत. या बिस्किटांचं टेक्स्चर बघू शकता, मस्त रंग आलेला आहे आणि थोडंसं जाडसर ठेवली होती बिस्किटं, खूप जास्त पातळ लाटायची नाही, पातळ लाटली तर कडक होतात, त्यामुळं जाडसर लाटा, खुसखुशीत होतील. आणि मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मग शाळेच्या डब्यामध्ये छोट्या ब्रेकला देण्यासाठी एक मस्त ऑप्शन आहे. चला तर मग तुम्हीसुद्धा या अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाची खमंग खुसखुशीत महिनाभर टिकणारी बिस्किटं बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.